नमस्कार मैत्रिणींनो, श्रावण महिना म्हणजे सणावारांची लगबग असते आणि या सगळ्या सणावारांमध्ये आपला मुख्य पेहराव असतो तो म्हणजे साडी. तर आजच्या व्हिडिओमध्ये साडी संबंधित काही भन्नाट हॅक्स मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जे या सगळ्या सणावारांना साडी नेसताना तुमच्या नक्की उपयोगाला येतील. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आता साडी नेसायची म्हणजे प्रत्येक जणीसाठी ती काही सोपी गोष्ट नाहीये. बऱ्याच जणींना झटपट साडी नेसता येत नाही. मग त्यासाठी सुद्धा साडी प्री प्लेटिंगचा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे, त्याची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, ते तुम्ही नक्की चेकआउट करा. पण बऱ्याच जणींची अशी कॉमेंट आली की या प्री प्लेटिंगसाठी सुद्धा वेळ लागतो, यापेक्षा सोपा काहीतरी हॅक सांग. मग काय, तुमच्यासाठी अजून एक सोपा हॅक मी घेऊन आलेले आहे. आणि सोपा हॅक म्हणजे अशी ही शिवलेली साडी. तर आता ही साडी कशी आहे ते तुम्हाला दाखवते.
तर साडी आपण जिथे कमरेला टक करतो तिथे अशी हुक पट्टी दिलेली आहे, बरीच लांब आहे आणि दुसऱ्या साईडला एक हुक दिलेला आहे जे या हुक पट्टीमध्ये अडकवायचं आहे.
तर आपल्या या साडीला इथे पहा बरोबर मध्ये निऱ्या आहेत, तुम्हाला इथे दिसत असतील. तर या निऱ्या आहेत, तर या निऱ्या बरोबर मध्ये आल्या पाहिजेत अशा पद्धतीने आपण हे हुक ऍडजस्ट करायचे. जसं की हे जे हुक आहे ते बरोबर मध्ये येईल या पद्धतीने हा दुसरा फोल्ड किंवा पदर आत घ्यायचा आहे आणि जे वरच्या इथे जे हुक आहेत त्यामध्ये हे अडकवायचं. आणि हा जो वरचा राहिलेला पदर आहे तो फक्त असा गोल घ्यायचा असा आणि तो खांद्यावर टाकायचा. झाली आपली साडी नेसून. तर तुमच्या आवडीची एखादी तुमचीच साडी या पद्धतीनं तुम्ही एखाद्या टेलरकडून शिवून घेऊ शकता किंवा तुम्हाला ऑनलाईन एखादी आवडली तर अशी एखादी ऑनलाईन साडी सुद्धा तुम्ही तुमच्या कलेक्शनमध्ये ठेवू शकता. तर ही साडी मी ऑनलाईन परचेस केलेली आहे Amazon. याची लिंक सुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्हाला आवडली तर तुम्ही देखील जरूर परचेस करा. तर अशी एखादी 1 मिनिट साडी आपल्या कलेक्शनमध्ये असेल तर साडी नेसल्यातला आपला वेळ नक्कीच वाचेल. वेगवेगळ्या प्रकारची हेअरस्टाईल करायची तर तेवढा देखील वेळ आपल्याकडे नसतो, मग अशा वेळेस काय करता येईल?
ऑनलाईन असे वेगवेगळ्या प्रकारचे हेअरस्टाईल बन अगदी स्वस्तात मिळतात. याला एक क्लिप असते आणि जी इझिली आपल्या केसांमध्ये फिक्स होते. हे पहा अशी. तर असे वेगवेगळ्या हेअरस्टाईलचे हेअर बन आपल्या कलेक्शनमध्ये ठेवले तर कोणतीही हेअरस्टाईल करणं अगदी सोपं जाईल.
आता छान साडी नेसलेली आहे, मस्त हेअरस्टाईल सुद्धा झालेली आहे, मग चेहऱ्यावर सुद्धा ग्लो हवाच ना.
आजकाल या धावपळीच्या जगात सगळी कामं कशी आपण झटपट करत असतो, मग तसेच ब्युटी प्रोडक्टचे रिझल्ट देखील झटपट मिळावेत असं आपल्याला वाटतं. मी देखील माझ्या डल आणि डिहायड्रेटेड स्किनसाठी असंच एखादं इन्स्टंट सोल्युशन शोधत होते, जे मला मिळालं. मामाअर्थची अशी एक क्रीम आहे ज्याने इन्स्टंट ब्राईटनेस मिळतो आणि 24 आवर्स आपली स्किन छानपैकी हायड्रेटेड राहते. ही फेस क्रीम अप्लाय करण्यापूर्वी काही स्टेप्स फॉलो करायच्या, ते म्हणजे पहिल्यांदा चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि त्यानंतर अप्लाय करायचा आहे ते म्हणजे Mamaearth rice water dewy toner. एकदम लाईट वेट असा हा टोनर आहे, लगेचच आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतो. टोनर नंतर अप्लाय करायची आहे ती म्हणजे rice water tone up face cream. Instant brightness तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी पहिल्यांदा मी माझ्या चेहऱ्याच्या हाफ पार्टवरतीच ही क्रीम अप्लाय करणार आहे. यामध्ये असणाऱ्या राईस वॉटरमुळे आपली स्किन लगेच ब्राईट होते आणि हायड्रेट देखील, आणि नियासिनामाइडमुळे स्किन हायड्रेट तर होतेच, शिवाय आपला स्किन टोन इव्हन होतो. तर ही फेस क्रीम अप्लाय केल्यानंतर तुम्ही पाहू शकता चेहऱ्याच्या ज्या साईडला फेस क्रीम अप्लाय केलेली आहे तो पार्ट ब्राईट झालेला आहे आणि दुसरा पार्ट आहे तो थोडासा डल आहे. तर ही सेम टेस्ट मी तुम्हाला हातावर देखील करून दाखवणार आहे, तुम्हाला इथेच इन्स्टंट ब्राईटनेस लक्षात येईल. तर बघा, एका ठिकाणी मी टेप लावून घेतलेला आहे आणि दुसऱ्या साईडला ही क्रीम अप्लाय करत आहे. अप्लाय केल्यानंतर लगेचच जर तुम्ही टेप काढून पाहाल तर तुम्हाला दोन्ही स्किन मधला फरक दिसेल. जिथे क्रीम लावलेली आहे तो पार्ट एकदम ब्राईट आहे आणि अदर पार्ट आहे तो थोडासा डल. ही क्रीम टॉक्झिन फ्री आहे, त्यामुळे मी तर डेली ही क्रीम वापरणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी कमी किमतीत म्हणजे 399 रुपयामध्ये मिळते. तर हे प्रोडक्ट Amazon, नायका, पर्पल आणि फ्लिपकार्टवर तर अवेलेबल आहेच,
शिवाय तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा. आणि मामाअर्थच्या वेबसाईटवरून जर तुम्ही परचेस करणार असाल तर स्क्रीनवर दिलेला माझा कोड वापरा, 20% डिस्काउंट देखील मिळेल. आणि तुम्ही खरेदी केलेली मामाअर्थची प्रत्येक ऑर्डर त्यांच्या ट्री प्लांटेशनच्या वेबसाईट बरोबर लिंक होणार आहे आणि 2025 पर्यंत ते 1 मिलियन झाडे लावणार आहेत. तर त्यांच्या या उपक्रमात देखील आपण सहभागी होऊयात. आणि तुम्हाला हे प्रोडक्ट परचेस करायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
असा छान जरीचा काठ असलेली किंवा मस्त बॉर्डर असलेली आपण साडी नेसतो, पण या काठाचा उपयोग साडीची सुंदरता अजून वाढवण्यासाठी करायला हवा. तो कसा? तर जनरली अशा पद्धतीने पदराला पिन आपण करतो आणि फक्त थोडासाच काठ दिसतो, पण असं न करता अशा काठांसाठी वेगळ्या पद्धतीने आपण पदर रेडी करूयात. तर इथे मी दाखवते त्याप्रमाणे पदराला फोल्ड करून पहा. फोल्ड केल्यानंतर काठाच्या साईडनेच अशा छोट्या छोट्या घड्या घालायच्या आणि इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे टर्न करून जी काठाची पुढची साईड असते ती अशी ओपन करायची.
आता पहा, दोन्हीही काठ एकत्र आले आणि अशी मस्त डिझाईन तयार झाली. आता ही पदराची डिझाईन अशीच राहावी यासाठी आपल्याला पाठीमागच्या साईडून काही पिन्स, सेफ्टी पिन्स लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला पदर एकदम खुलून दिसेल. तर पहा, इथे मी सेफ्टी पिन्स लावून घेतलेले आहेत, म्हणजे आता हा आपला पदर कितीही हलला तरीही या घातलेल्या घड्या अजिबात विस्कटणार नाहीत. तर पहा, पुढून देखील हा पदर अगदी व्यवस्थित आलेला आहे आणि पाठीमागून आपली ही डिझाईन. समोरचा जो साडीचा काठ असतो तो व्यवस्थित फिक्स न केल्यामुळे एका साईडला तो लूज होतो आणि मग इथे साडी गबाळ्यासारखी दिसते. त्यामुळे हा काठ फिक्स करणं फार गरजेचं आहे. तर आता तो कसा करायचा, तर आपल्या नेकलाईन जवळ हा काठ थोडासा फोल्ड करायचा आणि सेफ्टी पिनने तिथेच तो फिक्स करायचा. तर पहा, अशा पद्धतीने तो व्यवस्थित फिक्स होईल आणि वरच्या पदराखाली तो झाकूनही जाईल. अशा पद्धतीने हा काठ जर फिक्स केला तर पुढच्या साईडचा पदर एकदम मस्त असा चापून चोपून बसेल.
तर साडीमध्ये स्लिम ट्रिम दिसण्यासाठी असे हॅक्स फार उपयोगी येतात.
साडीसाठीचे सगळे झटपट हॅक्स आपण पाहिलेच, तर आता ब्लाऊज विषयी सुद्धा एक हॅक मी शेअर करणार आहे. जर आपला ब्लाऊज लूज होत असेल तर तो झटपट फिक्स करण्यासाठी आपण इथे एक हॅक वापरायचा आहे. ब्लाऊज किती लूज होतोय त्याप्रमाणे इथे बांगडीची साईज बदलेल. आता माझा ब्लाऊज थोडासाच लूज होतो आहे, त्यामुळे मी छोटी बांगडी घेतलेली आहे. ब्लाऊजच्या पाठीमागून किंवा पुढून ही बांगडी रबरच्या साहाय्याने अशा पद्धतीने फिक्स करायची. तर पहा, या पद्धतीने आपला लूज झालेला ब्लाऊज टाईट तर होईलच, शिवाय या ब्लाऊजला या बांगडीमुळे असा वेगळा लुक देखील येईल.
तर मैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. भेटू आपण पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.